नमस्कार, मी अपर्णा, आईज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण आवळ्याचे 2 प्रकारचे ज्यूस बनवतोय. त्यासाठी इथे आपण हळद घेतली आहे, आलं घेतलेलं आहे, जिऱ्याची पावडर घेतली आहे. हे जिरे थोडेसे भाजून घेतले आहेत मी आणि मग बारीक करून घेतले आहेत. मीठ आणि हे आहे काळं मीठ आणि आवळे चिरून घेतलेले आहेत मी. मीडियम साईजचे 7 आवळे होते. साधारण 3 आवळ्यांच्या फोडी आपण मिक्सरच्या भांड्यात घालतोय. या चमच्यानी 5 चमचे आवळ्याच्या फोडी मी मिक्सरच्या भांड्यात घातल्यात अंदाजे. सध्या बाजारात आपल्याला अगदी फ्रेश आवळे मिळतात. व्हिटॅमिन सीचा नॅचरल सोर्स आहे आवळा. आता आपण आलं घालूया ह्याच्यामध्ये. साधारण 1 इंच आलं घेतलंय. फक्त 2 इन्ग्रेडियंट्स आपण ह्या ज्यूससाठी वापरलेत. हे सगळं बारीक करून घेते मी. थोडंसं पाणी घालू आणि पुन्हा एकदा बारीक करून आणू. परफेक्ट. आवळा आणि आलं मस्त बारीक झालंय. मिक्सरच्या भांड्याच्या झाकणाला जो पल्प लागलाय ना तो पण काढून घेते. बरोबर 2 ग्लास ज्यूस यामध्ये मी बनवणार आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये तेवढं पाणी आपल्याला घालायचं आहे. आवळ्याला आयुर्वेदात अमृत असं म्हटलं जातं, कारण की आवळा वात, कफ आणि पित्त याला संतुलित करण्याचं काम करतो. चला आता हे छानपैकी गाळून घेऊयात आपण. बेसिक आवळ्याचा ज्यूस आपला तयार आहे. छान गाळून देखील घेतला आहे. आता ना तो प्यावासा वाटेल असं आपल्याला त्याला बनवायचं आहे, तर मग काय काय घालूया. आवळ्याला सुपरफूड असं म्हटलं जातं. आवळ्याचे जर फायदे बघायचे म्हटलं ना तर आपल्याला अनेक व्हिडिओ करावे लागतील. आता ह्या ज्यूसची टेस्ट एन्हान्स करण्यासाठी आपण इथे याच्यामध्ये मीठ घालतोय, काळं मीठ घालतोय, भाजलेल्या जिऱ्याची पूड घालतोय आणि हे छानपैकी ढवळून मिक्स करून घ्यायचं आहे. परफेक्ट. काही तामझाम नाही. बहुगुणी आवळा आणि आलं ह्याचा आपण ज्यूस तयार करून घेतलाय आणि आपण आता तो छानपैकी सर्व करून घेऊयात. एका बॉटलमध्ये छान सर्व पण करून घेतलाय. आता याचे फायदे तुम्हाला मी वेगळं काही सांगण्याची गरज नाही आहे, एन्जॉय करा. चला आता दुसरा ज्यूस आपण बनवतोय. त्यामध्ये आपण पुन्हा तेच आवळ्याच्या फोडी घातल्या आहेत, आलं घातलंय, हळद घातली आहे, ओली हळद, आणि आता आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. थोडंसं पाणी मुद्दाम घातलं म्हणजे ह्याची चांगली पेस्ट तयार होईल ही अशी. परफेक्ट. झाकणाला आवळ्याची पेस्ट लागली आहे, ती काढून घ्यायची आहे आधीसारखं सेम. ह्याच्यामध्ये आपल्याला पुन्हा पाणी घालायचं आहे. जेवढा ज्यूस बनवायचा, साधारण 2 ग्लास ज्यूस ह्याच्यातसुद्धा तयार होणार आहे आपला, तेवढंच मी इथे पाणी घातलं आहे. हे पण आपल्याला छानपैकी गाळून घ्यायचं आहे गाळणीतून. आता ह्या ओल्या हळदीत पण अँटीबॅक्टेरियल, अँटीव्हायरल आणि अँटी इन्फ्लॅमॅटरी प्रॉपर्टीज आहेत आणि आपण आवळ्याबरोबर ही ॲड केली आहे, म्हणजे Golden Juice म्हणता येईल ह्या ज्यूसला.
ह्यात परत आपण सी व्हिटॅमिन ॲड करतोय. लिंबाचा रस घातलाय मी, अर्धा अर्धा लिंबाचा रस घेतलाय, चवीपुरतं मीठ घेतलंय, भाजलेल्या जिऱ्याची पूड घालतोय आपण आणि हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही पुदिना, मिरे पावडर असं देखील ॲड करू शकता. आवळ्यापासून आपण 2 प्रकारचे Detox Juice इथे बनवलेले आहेत. आता आपण हा पण ज्यूस सर्व करून घेऊयात. आवळा आणि ओल्या हळदीचं कॉम्बिनेशन जे आहे ते वेट लॉससाठी वापरलं जातं. आपले केस जे आहेत ते छान राहतात आवळ्यामुळे, हेल्दी राहतात आणि अजून बरेच फायदे आहेत. त्याच्यामुळे आवळ्याचा सीझन आहे तोपर्यंत आवळ्याचा ज्यूस नक्की घ्या आणि आपली रेसिपी ट्राय करा.
रेसिपी आवडली असेल तर भरपूर लाईक्स द्या, व्हिडिओ शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं चॅनल अजूनही ज्यांनी सबस्क्राईब नाही आहे केलेलं त्यांनी चॅनल फटाफट सबस्क्राईब करा, कारण की आपल्या चॅनलवरचे सगळे व्हिडिओ हे पाहण्यासाठी फ्री आहेत, मोफत आहेत, फुकट आहेत. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा आणि पाहत रहा AAI'S Kitchen. Bye bye.